सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी आताची मोठी व महत्त्वाची बातमी. जर का तुमच्याकडे केशरी, पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड असल्यास तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. आपल्या देशात रेशन कार्ड एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. भारतीय नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डांसाठी अर्ज करता येतो. रेशन कार्डवर फक्त रेशन धान्यच मिळत नाही, तर या रेशन कार्डच्या मदतीने नागरिकांना विविध सरकारी योजनांचा आणि इतर सुविधांचा लाभ देखील घेता येतो. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता रेशन कार्डमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्ही नवीन शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला केशरी, पिवळे किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही. हे रेशन कार्ड बंद करण्यात आले आहेत, कारण की आता नवीन शिधापत्रिकांसाठी छपाई सध्या सरकारने बंद केल्यामुळे सर्वसामान्यांचे रेशन कार्ड आता इतिहास जमा होणार आहे. म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये महत्त्वाचे असलेले रेशन कार्ड आता बंद होणार आहे. त्याऐवजी लाभार्थ्यांना नवीन ई रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन नावांची नोंदणी किंवा नाव कमी करणे, रेशन कार्डमध्ये दुरुस्ती, ट्रान्सफर करणे इत्यादी सर्व कामे आता ई रेशन कार्डद्वारे ऑनलाईनच करण्यात येणार आहे. सर्वसामान्य जनतेला रेशनिंगचा लाभ देण्यासाठी शासनाने नवीन सुविधा सुरू केली आहे. आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांना नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कामांसाठी या सरकारी कार्यालयामधून त्या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागत होते. मात्र आता हे सर्व प्रकार थांबविण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा विभागाने सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत ई रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाला आहे. विभक्त कुटुंबांमुळे रेशन कार्डची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आता जवळपास सर्वच कामे ऑनलाईन होत असल्यामुळे सरकारने जुन्या रेशन कार्डची छपाई बंद करून ई रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता रेशन कार्ड ऐवजी ई रेशन कार्ड मिळणार आहे. यासाठी तुम्हाला R C M S dot Mahafood dot G O V dot in या सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही ई रेशन कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. ही नवीन ई शिधापत्रिका निशुल्क आहे, म्हणजेच तुम्हाला यासाठी पैसे द्यावे लागणार नाही. शासनाच्या या नवीन निर्णयानुसार राज्यातील लाभार्थ्यांना नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्डमध्ये दुरुस्ती व सुधारणा करणे, नाव कमी करणे किंवा नाव वाढविणे हे सर्व कामे आता ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या करता येणार आहे.